नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. तर उद्याच्या जो मेळावा होणार आहे मराठी माणसांचा, तर ठाकरे परिवारांचा मेळावा म्हणजेच मराठी माणसाचा मेळावा, म्हणजे हे बंधू एकत्र येऊ नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, पण हे बंधू ऐतिहासिक क्षणाचे जे साक्षीदार होत आहेत महाराष्ट्राची जनता की दोन भाऊ एकत्र येत आहेत. कारण की मराठी माणसांमध्ये फूट पाडण्याचं खूप वर्ष प्लॅन होता या लोकांचा, भाजपचा आणि इतर पक्षांचा देखील मराठी माणसांमध्ये फूट पडावी, महाराष्ट्रात मराठी माणसाचं शासन नसावं तर गुजराती माणसाचं असावं असंच वाटतंय. आणि गुजरातांचे चाटुकार हे हिंदी सक्ती महाराष्ट्रावर लादू पाहत आहेत, पण गुजराती म्हणजे गुजरातमध्ये सुद्धा हिंदी सक्ती करत नाही, तिथे गुजराती भाषाच चालते आणि महाराष्ट्रात हे करत आहेत. पण महाराष्ट्राने जी हिंदी सक्ती आहे ती मोडून काढलेली आहे, सरकारला मागे घ्यावं लागलं पाऊल. म्हणजे फडणवीसांचं सरकार म्हणजे जवळजवळ 200 आमदारांचं सरकार, 200पेक्षा जास्त आमदारांचं सरकार आहे, त्यांना कोणी रोखलं, पण माणसांची एकता आणि अखंडता ही मराठी माणसांची एकता होते आणि मराठी माणूस एकत्र आला की सरकारला नाके नव येते हेच म्हणावं लागेल. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हणजे किती काळ 2006 नंतर मनसे स्थापन झाली, 2006 नंतर शिवसेनेतून Raj Thackeray बाहेर पडले, त्यांनी नवा पक्ष उभारला आणि त्या नवा पक्षाचं नाव महाराष्ट्र निर्माण सेना केलं आणि बाळासाहेबांना दैवत मानून Raj Thackeray यांनी कार्य पुढे नेलं. पण उद्धव साहेबांचं म्हणजे उद्धव साहेबांनी काही न डगमगता बाळासाहेबांचा जो विचार आहे तो पुढे वारसा चालवला. उद्धव साहेबांनी शिवसेनेचं हाती घेतलेलं धनुष्य हे पुढं चालवलं, पण काही लोकांनी गद्दारी करून जो पक्ष आहे बाळासाहेबांचा तो फोडला आणि पळून गेली गुवाहाटीला. पण 2012च्या नंतर म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर भाजपला वाटलं शिवसेना आता संपून जाईल, पण उद्धव साहेबांनी शिवसेने एक जूट ठेवली आणि शिवसेनेचे 63 आमदार 2014मध्ये निवडून आणले. म्हणजे भाजप विरोधात त्यांची सत्ता, त्यांची पंतप्रधान सगळे विरोधात असताना फक्त आपल्या हिमतीवरती 63 आमदार निवडून आणले शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. म्हणजे ही मेहनत, ही त्यांचं कर्तृत्व होतं. म्हणजे बाळासाहेबांच्या निधनानंतर म्हणणारे होते आता शिवसेना संपली, पण उद्धव साहेबांनीच जिवंत ठेवलं, सर्व कर्तृत्व नेतृत्व शिवसैनिकांनी ठेवलं. आणि जे पाहत होते ना मराठी माणसाची एकजूट व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, पण ते शक्य होत नव्हतं, कारण की काही जे लोक होते ते एकजूट पाहू शकत नव्हते राजसाहेब आणि उद्धव साहेबांची. पण काही लोकांच्या धाकधुकात इतकी वाढली की हे दोघं जर एकत्र आले ना, मुंबई महापालिका तर सोडा, पूर्ण महाराष्ट्रात सत्ता या दोघा भावांचीच येईल. म्हणून फडणवीसांचं राजकारण संपून जाईल, फडणवीसांना कोणी विचारणार नाही. म्हणून यांचा प्लॅन चालू आहे की दोघा भावांना एकत्र येऊ द्यायचं नाही, पण उद्या येणार आणि मराठी माणसाची जी ताकद आहे ती जिद्दीने पेटणार असंच वाटतंय. तर माझ्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल आहे हा, असे व्हिडिओ नवीन नवीन घेऊन येत आहे, ते पण सत्ताच्या विरोधात, भाजपच्या विचारधारेच्या विरोधात, कट्टरवादी विचारधारेच्या विरोधात.